नव्वद वर्षाची आजी ऑपरेशननंतर चार तासातच चालू लागली. पाटील एक्सीडेंट हॉस्पिटल कागल कोल्हापूर येथील डॉक्टर संदीप पाटील यांनी श्रीमती भागीरथी भीमगोंडा धामण्णा राहणार सुळकूड वयवर्ष नव्वद या आजीच्या डाव्या पायाच्या खुब्याचे ऑपरेशन केले असून या संदर्भात पाहूयात सविस्तर. नमस्कार, Vedika news स्वागत. तब्बल नव्वद वर्षांच्या आजींचे डाव्या पायाच्या खुब्याचे ऑपरेशन झालेले आहे, तर त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. काय आजी, कसं वाटतंय? बरं आहे का?
बरं आहे, हां बरं आहे.
तब्येत बरी आहे का?
हाय.
तुमचं नाव काय सांगा?
भागीरथी भीमगोंडा धामण्णा पाटील.
तब्येत बरी आहे का आता?
बरी आहे.
आणि तुमचं जे ऑपरेशन झालं ते ऑपरेशन झाल्यानंतर तुम्हाला आता कसं वाटतंय?
सगळं बरं वाटतं आहे आता. चालायला यायला लागले, सगळं झालं आहे, काय दुखाय नाही, काय नाही, सगळं चांगलं झालं.
तुम्हाला चालता येते का हळूहळू?
येते येते, चालतो मी हळूहळू.
तर आपण आता बघितलंय तब्बल नव्वद वर्षांच्या आजीने एवढी मोठी शस्त्रक्रिया अतिशय चांगल्या रीतीने तिने कव्हर केलेली आहे आणि ते आपल्यासोबत बोलता पण आहेत. तर थोडक्यात ऑपरेशन तुम्हाला अगोदर काय त्रास होत होता त्याचं जरा सांगा आम्हाला.
नुसतं इथं पायात कळा होत्या, कळाच येत होत्या. मग काय सहन होईना झालं. मग दाखवून आणू म्हटलं लोक आलो मी. त्यांनी म्हणालं हे वा काय गोल
खुब्याची वाटी अच्छा, हं,
वाटी सरली आणि हे बसवायला लागणार, बॉल असते ते बाद झाले, ते बसवायला पाहिजे असे त्यांनी म्हटले.
अच्छा.
मग काय बघा म्हणताना त्यांनी मग ते बॉल बसवलं. मग आता चालायला लागलं आहे, सगळं झालं आहे, कळ बिळ सगळं पाक कमी झालं आहे.
किती दिवस झाले ॲडमिट आहे तुम्ही इथे?
मी चार, आज पाचवा दिवस.
पाच दिवस झाले ॲडमिट आहे.
हां हां.
ऑपरेशनचा काही त्रास होत नाही तुम्हाला?
नाही, अजिबात नाही, त्रास होत नाही. बाहेर जाऊन बसतो, चालतो, चार पावलं चालून धावलो, उठा म्हणा लागलं, चाला म्हणा लागलं, सगळं केलो या.
ऑपरेशन झाल्यानंतर किती वेळानं चालायला लागला?
आणि तुमची ही शस्त्रक्रिया झाल्यानंतर म्हणजे किती तासाने तुम्हाला चालता आलं?
मी दो तीन चार तासात चाललो की लगे. चाला येते का म्हणालं, आणून घातलं खाटावर, उठ म्हटलं, उठलो, खाली उतरलो, एक चार पावलं चाललो. मग आज बाहेर जाऊन बसलो होतो. माझं मी जाऊन चालत बसलो होतो. त्यांनी पाठीमागं सावकाश सावकाश आलं. म्हणजे नात लोक आलं तर मी पुढं चालत गेलो.
काय भिंत भिंत असं काही धरलो नाही मी.
आजी, पाटील एक्सीडेंट हॉस्पिटल कागल इथले जे डॉक्टर वगैरे आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय प- प्रतिक्रिया द्याल?
म- माझं चांगलं केलं. पाच सहा जण डॉक्टर होतं, नेलं, ऑपरेशन केलं आणि मग खाली आणून मला घातलं. एवढंच मला जाणवलं आणि मला बरं बी वाटलं. आता चालायला बी लागलो, सगळं व्यवस्थित झालं आहे माझं आणि काही नाही.
डॉक्टर हे तुमच्यासाठी अ, ईश्वर ठरले.
होय होय, वर ठरले.
एकंदरीतच आजी, नव्वद वर्षाच्या आजीच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून असं आपल्याला वाटतंय की आजीची शस्त्रक्रिया झाली नाही, इतका इतक्या उत्साही आजी दिसतात आणि त्या स्वतः चालाही चालायलाही लागलेल्या आहेत.
हो, शस्त्रक्रिया झालीच नाही.
अ, तर आजी, तुम्हाला आणि काय वाटतं हॉस्पिटलबद्दल? थोडक्यात बोला. तुमच्या शस्त्रक्रिया झाली त्याबद्दल तुम्ही आणि काय संदेश देऊ शकाल?
हॉस्पिटलची व्यवस्था चांगली आहे.
व्यवस्था चांगलं केलं, माझं चांगलं झालं. मी हसायला लागलो, बोलायला लागलो. त्यांच्या तरी खाटावरनं माझं मी उतरलो, त्याने खाली घेतलं, माझं मी चालून धावलो. हां, मग त्यासनी बरं वाटलं, मलाही बरं वाटलं. झालं, व्यवस्थित झालं.
अरे वा वा. लोकांनी काय घ्यावं?
आभारी आहे मी.
तर आजीने डॉक्टरांचे आभार व्यक्त केलेले आहेत.
बागेवाडी, मी आजीची नात आहे. तर अचानकच पडल्यामुळे त्यांचा खुबा निसटला. मग खुबा निसटल्यावरती आमची ओळख होती या डॉक्टरांची.
हं.
मग आम्ही इथं आणलं गेलं. आणल्या गेल्यावर लगेच दुसऱ्या दिवशी शस्त्रक्रिया करूया म्हटलं, मग ऑपरेशन करूया म्हटलं. मग ऑपरेशन केल्यावर चांगलं सक्सेस झालं.
आज आपण पाटील ॲक्सिडेंट हॉस्पिटल कागल येथे डॉक्टर संदीप पाटील सर यांच्याबरोबर आहोत. श्रीमती भागीरथी भीमगोंडा धामण्णा, राहणार सुळकोट, वय नव्वद वर्षे, यांची शस्त्रक्रिया डॉक्टर साहेबांनी केल्यानंतर त्या अवघ्या भूल अ, दिल्याली संपल्यानंतर लगेच चालायला लागल्या. त्यांची प्रतिक्रिया आम्ही घेतलेली आहे. तर त्याबद्दल आपल्याशी डॉक्टर पाटील साहेब संवाद साधत आहेत.
सर्वप्रथम आपलं स्वागत आहे आमच्या हॉस्पिटलला. अशा आम्ही बरेच केसेस केल्यात, नव्वद, ब्याण्णव, पंच्याण्णव वर्ष असलेल्या म्हाताऱ्या पेशंटची, आणि बऱ्याच वेळा त्यांचे खुबे नाजूक असल्यामुळे त्यांचे खुबे मोडतात आणि मग ते बऱ्याच वेळा चालत नाहीत. आणि कुठले डॉक्टर अशा केसमध्ये नव्वद पंच्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्या लोकांचे ऑपरेशन करायला धजत नाहीत किंवा डेअरिंग करत नाहीत. पण आम्ही काय पेशंटला सांगत असतो, जर तुम्ही हे ऑपरेशन केला नाही तर काय परिस्थिती होईल, की जर ऑपरेशन नाही केला तर लोक चार दिवस आठ दिवस सेवा करतात म्हाताऱ्या लोकांची, परत आपल्या आपल्या कामामध्ये गुंतून जातात आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं आणि त्यांना बेडसोर्स होतात, त्यांना जखमा होतात, ते चालायचे बंद झाल्यामुळे त्यांची फुफ्फुसाची हालचाल, श्वास हे सगळं बंद कमी होतं, जेवण खायचं बंद करतात, कारण ते संडास कोण काढणार या भीतीने पेशंट अजिबात जेवत नाहीत आणि मग ते उपाशी राहायला लागतात. लघवी संडास अंथरुणात असतं, त्यातच ते पेशंट आठ आठ दिवस तसेच असतात, आंघोळ पाणी नसतं. मग अशा पेशंटना थोडीशी रिस्क घेतल्याशिवाय आणि त्यात प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. तरी पण आम्ही अशा वयोवृद्ध रुग्णांना आम्ही थोडीशी रिस्क घेतो. पेशंटला पण सांगतो, कारण काय तुम्ही रिस्क घेतली तर मी रिस्क घ्यायला तयार आहे. मी एकटाच रिस्क घेऊन चालणार नाही. तुम्ही उद्या मला विचारणार पेशंट आमचा चा जिवंत आणला आणि तुम्ही असा मृत पाठवला म्हणून. मग आम्ही काय म्हणतो, थोडंसं तुम्ही रिस्क घेतलं, आम्ही रिस्क घेतलं तर ह्याच्यातून चांगलं होईल आणि पेशंट लगेच दुसऱ्या दिवशी चालता फिरता जायला तयार होईल. ह्या दृष्टीनं आम्ही ह्याच पेशंटला परवा पेशंट हा मी घेऊन जात होता परत, म्हणजे आम्हाला ऑपरेशन करायचं नाही ह्या वयात, आम्ही घेऊन जातो, तिथं काय दिवस आहेत ते आम्ही घरी सेवा करतो आणि सोडतो. त्यांना नाही म्हटलं नाही, माझी स्वतःची जरी आजी असती हे तरी आम्ही हेच केलं असतं जे तुमच्या आईबरोबर करणार आहे, जी पंच नव्वद वर्षाची भागीरथी दामन्ना. तर मग त्याला सांगितल्यावर तो म्हटलं भावाला फोन करतो, मुंबईला फोन करतो, ह्यांना फोन करतो, नातेवाईकांची संमती घेतो, मुलींची संमती, सगळ्यांची संमती घे आणि उद्याच्या उद्या ऑपरेशन करू. शनिवारी सकाळी आम्ही ऑपरेशनला तिला उपाशी ठेवलं आणि दुपारी दोन अडीचच्या दरम्यान ऑपरेशन केलं. दोन अडीचला ऑपरेशन आमचं हार्डली एक अर्धा तास ते पंचेचाळीस मिनिटामध्ये झालं. त्यानंतर ऑपरेशन झाल्यावर तिला लगेच वॉर्डात शिफ्ट केलं आणि पेशंट कमरेखाली भूल दिल्यामुळं पाय फक्त जड होते. अडीच तीन तासानंतर तिचं भूल संपल्यावर ती स्वतःच उभी चालत बाथरूमकडे निघाली आणि आम्हाला आश्चर्य वाटलं, पंच्याण्णव वर्षाची नव्वद वर्षाची आजी ऑपरेशननंतर लगेचच ती चालायला लागली आणि रात्री लघवीला उठून स्वतःच गेली. दुसऱ्या दिवशी चालायला लागली, दुसऱ्या दिवशी येऊन इकडे टी व्ही बघायला लागली आपल्या के समोर इथे. आम्हालाही आश्चर्य वाटलं. मग मलाही उत्साह वाटला की आमच्या केलेल्या प्रयत्नांना यश आलं आणि त्यामुळे मलाही खूप बरं वाटलं की अशा आम्ही पेशंटमध्ये जराशी रिस्क घेऊन आम्ही काम करतो, पण याचं फलित चांगलंच आहे. पेशंटचे नातेवाईक अगदी खुश झाले. ते म्हणाले ह्या पेशंटवर आम्हाला एक किंवा दोन माणसं जी एंगेज राहणार होती तीही आपली आता वाचलेत आणि स्वतः स्वतः पेशंट स्वतःच्या पायावर जर क उभा राहिला आणि करायला लागलं तर मग आमची मानसिक जी त्यांना क कवर द्यायची गरज होती माणसांची ती कमी पडली, कमी झाली आणि त्यामुळे आम्हाला आनंद आहे म्हणाले आणि आनंदाने ते घरी गेले. मग अशी
सर, या ऑपरेशनसाठी किती खर्च आला? म्हणजे त्यांना परवडेल असं झालेलं आहे, ते खुश आहेत, तरी तुम्ही या ऑपरेशनसाठी किती खर्च आला ते सांगा की सर.
जनरली हे खुबा बदली ऑपरेशन आहे, ह्याला साधारणतः ऐंशी ते एक लाख रुपये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खर्च येत असतो. आम्ही फक्त पस्तीस हजारमध्ये त्या आजीचं ऑपरेशन करून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये बॉल, राहणे, खाणे, सगळं औषधासकट खर्च तिला पस्तीस हजारात करून दिलेला आहे आणि एवढ्या कमीमध्ये कोणीच करत नाही. त्यांना आम्ही जावा म्हटलं तरी ते आमच्याकडे येऊन ऑपरेशन करतो म्हणून तयार होतात पेशंट.
आज आपण पाटील एक्सीडेंट हॉस्पिटल कागल कोल्हापूर येथे डॉक्टर संदीप पाटील सरांच्या बरोबर चर्चा केली. Vedika news प्रतिनिधी शिवाजी चव्हाण सह कॅमेरामन रुपाली चव्हाण, कागल, कोल्हापूर.